हॅलो, उपस्थित सर्व प्रचारक आणि जमलेल्या नान्नज आणि नान्नज पंचक्रोशीतील माझ्या मतदार बंधू आणि कार्यकर्ते बंधूंना, खरं तर आता बऱ्याच जणांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलंय. प्रचारच्या रॅलीला मला येता आलं नाही त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या शेजारच्या गावचे सुपुत्र माननीय कैलासवासी सचिन पवार धोंडपारगावचे यांचा आज दहावा होता आणि म्हणून त्या ठिकाणी थोडा उशीर झाला. त्या ठिकाणी जवळजवळ 2-4 हजार लोक होते, त्यामुळे थोडा उशीर झाला. गाडी गर्दीत गुंतल्याने निघली नाही लवकर, म्हणून याला उशीर झाला. आजचा हा प्रचार फार महत्वाचा आहे आणि विनाकारण आपण नको त्या गोष्टीकडे घेऊन चाललोय. खरं तर जामखेडला काय कुठंही नेऊन प्राध्यापक राम शिंदे आणि रोहित पवार हे दोघे जण उभा केलेत आणि याच्यातला गुंड कोण आहे सांगा म्हणलं तर सारा महाराष्ट्र सांगेल हो रोहित पवार गुंड आहे. राम शिंदेला कुणीच म्हणणार नाही गुंड. महाराष्ट्राच्या छाताडावर नाचतोय, बघतो तुमच्याकडे म्हणतोय जाहीर, आणि दुसऱ्याला गुंड म्हणतो. मी त्याला म्हणलो एकदा, तू कोण आहे लका, आम्हाला गुंड म्हणतो, हे गुंड आहे ते गुंड आहे, तर तू कोण आहे नेमका? ज्याला ज्याची भीती असते त्याच्या विरोधात तो जास्त बोलत असतो आणि म्हणून यांना भीती आहे या तालुक्यातून पळून जावं लागतंय की काय, आणि 100% आपण त्याच्या मागे बांबू घेऊन पळायचंय. कसा पळायचा म्हणतो ना आम्हाला गुंड, तर पळ पुढे तुझ्या मागे बांबू घेऊन येतो. तालुक्याच्या विकासाच्या नावाने काही केलं नाही, बनवा बनवी करायची, लोकांना सारखं सारखं मोबाईल मध्ये ते ठेवायचं, लहान लहान लेकरांना. आता तर आज मी नवीन व्हिडिओ बघितला, शाळेचे सगळे पोरं जमा केलेत, 5वी 6वी 7वीचे, बोला करा ह्यांचा जय जयकार. ही प्रवृत्ती कुठली आहे हे फार महत्वाचं आहे. आपल्या लोकांचे मानसिक गुलामगिरी करण्याची प्रवृत्ती आहे. या विभागात किंवा आपल्या मतदारसंघात माणूस तयार होऊ न देण्याची ही प्रवृत्ती आहे, माणसं कापण्याची प्रवृत्ती आहे.
स्वाभिमानी यात्रा या गावात आली होती. काय स्वाभिमान दाखवला त्यांनी? या गावातल्या मंदिरापुढे झाडू मारला. ज्या भडव्यांनी झाडू मारायला पाहिजे होता त्यांनी आमच्या लेकराच्या हातात झाडू दिले. आमच्या मतावर मोठा झाला तू, एका दिवशी झाडू मार नाही तर आमची लेकरं, आमच्या तालुक्यातली लेकरं घेतली आणि त्यांना झाडू मारायला लावला आणि त्यांना म्हणला हा तुमचा स्वाभिमान आहे. लोकांची दारं झाडाचा आपला स्वाभिमान आहे का? म्हणजे आम्हाला वेड्यात काढतो, आमचं मानसिक खच्चीकरण करतो, आम्हाला मानसिक गुलाम बनवण्याचं काम करतो. नेमकं त्या यात्रेत ह्या गावचं एक रताळ बोललो बघा, ते आमच्यावर बोललं. मी काय इलेक्शनला उभा नाही, मी काय स्पर्धक नाही, पण ज्यांनी याला खाऊ पिऊ घातलं त्याच्या विरोधात हे उठलंय. आता छावण्यात गुरांचं शेण खाल्लं, कोकणात माणसाचं शेण खातंय आणि तुमच्या आमच्या सामान्यावर बोलत आहे. ज्याला आपल्याला स्वतःच वागण्याचं कळत नाही त्याने दुसऱ्याला ज्ञान शिकू नये, है का नाही सर? मी आज सांगत असतो ह्याला, आम्ही प्राध्यापक झालो, रोहित पवारला म्हणा होऊन दाखव प्राध्यापक, तुझ्या संस्था असत्या, तू करोडपती असेल, पण प्राध्यापक व्हायला शिक्षण लागतं, शहाणपण लागतं. तुझ्या तांगात ते नाही, तू होऊ शकत नाही प्राध्यापक. मी व्यापारी होऊ शकन, मी कारखानदार होऊ शकन, पण रोहित पवार प्राध्यापक होऊ शकणार नाही. आणि म्हणून त्याला प्राध्यापक काय करणार आहे? आमच्या प्राध्यापकाला नाव ठेवतो, त्याला प्राध्यापक काय करणार आहे? काल परवा म्हणलं 4 दिवसच शिकवलं, लय वर्ष शिकवलं असतं तर राम शिंदेंनी काय केलं असतं? काय केलं असतं नेमकं? तुझ्यासारखे नालायक इथं येऊन दिले नसते.
वागा मोदा लय राडे बोलतोय. ए कान बंद करू नका अजिबात.
थांब थांब, बोलू दे ना आम्हाला, बोलू दे, थोडं बोलू दे, थांब, ऐक ना, ऐक ना जरा.
खरंच बोलताय ते.
विकासाचं बोलतो असं म्हणतो सारखं, मी विकासाच्या गोष्टी करतो. मागच्या इलेक्शनला त्याच्या बरोबर होतो बरं का मी सर, आपण बी होतो, हा आपण सगळे होतो. आम्ही इथे येऊन सभा बी घेतली होती, याला मत द्या, याला मत द्या, हे लय चांगलं आहे, हे लय काहीतरी करेल असं बोलायचं आणि विकासाचं बोलतो. आता विकासाचं बोलायचं सोडून दिलं त्याने, लोकांना नावं ठेवायचे, इथल्या भूमिपुत्रांना नावं ठेवायचं, हे नालायक आहेत म्हणायचं, आणि मग हे धुतल्या तांदळासारखा चांगला आहे. त्याच्यावर बी आता बंद झालंय. आता गावगाव बोकडं यायला सुरुवात केली. मागच्या इलेक्शनला म्हणलं फक्त विकासावर निवडून यायचं, दुसऱ्या याच्यावर नाही. आता बोकडं कापायला लागला.
गावगाव बोकडं कापीन. काल तुमच्या सोसायट्यांच्या लोकांना बोकडं कापली भरपूर, बाकी तर द्यायला सुरुवात केली. त्याच्या बापाचा रुपया नाही त्याच्यात. त्याच्या आजाने थोडं नाव लौकिक केलं महाराष्ट्रात आणि मोठमोठ्या कंपन्या आल्या. या आजाच्या नावावर दम देतो, त्या कंपन्याकडून पैसे घेतो आणि इकडे खर्च करतोय. ह्याचं काय जातंय त्याच्यात? त्यातले उलट शिल्लक ठेवतो घरी. मोठी बातमी आलती कशाला, टीव्हीवरती 2-4 चॅनलला बातमी आली. बातमी अशी होती की रोहित पवारांना अडाणीने 500 कोटी रुपये दिले इलेक्शनसाठी. किती? 500 कोटी. सगळ्या मतदाराला वाटले ते 500 कोटी, तर 30-30 हजार एकाच्या वाट्याला येते. आपण आता आल्यावर एवढंच म्हणायचं की तुला 500 कोटी आलेत ना, माझ्या वाट्याचे 30,000 दे. तुझे कुठे घरचे आहेत ना, तुला 500 कोटी आलेत, टीव्हीने सांगितले, बातम्या दिल्यात, आणि मग जर 500 कोटी तुला आले असले तर 30,000 आमचे आम्हाला दे बाबा, मग तर तुलाच आहे. आणि सगळ्याचे घरोघरी वाटेवर म्हणायचे एकदा. ह्याची हिंमत नाही, हे चोर आहेत. कुणाचं बी हातात पडलं की ते त्यांचं होऊन जातं. ह्याच्याकडे किती जरी आले तर तुम्हाला देण्याची दानत नाही. कदाचित आता भीतीने देईल, देत असला त्यांनी 5-2 हजार जर दिले तर त्याला म्हणायचं उरलेले दिल्यावर मग तुला मत देईल. आपले 30,000 त्याच्याकडेच ना, अदानीने दिलेले, अडाणीने दिलेले त्याला. त्या 30,000तले जर दिले 5,000 तर म्हणायचं 25 तुझ्याकडे शिल्लक आहे, ती ज्या वेळेस देतील त्यावेळेस तुला मत देईल. असं एकदा सांगायला सुरुवात करा त्याला. लोकांच्या लेकरांना बनवायचं काम करतो, लोकांच्या लेकरांना फसवायचं काम करतो, लोकांच्या लेकरांना गुंड म्हणायचं काम करतो. गुंड म्हणजे काय, ह्याच्या घरातलं काय उपटून नेलं आम्ही? ह्याच्या दारातून घरात अजून माझ्यासारखा मतदारसंघातला पहिला माणूस आहे, त्याला आता जाता नाही आलं तर बाकीच्यातला काय आला का? त्याच्या दारात सुद्धा उभा राहायचं नाही. तुम्ही जर आपण बरेच जण गेला असाल कर्जतला त्यांनी बंगला बांधला, त्यांनी बंगलाचं घर वेगळं, बाकीचे येणारा आपल्यासारख्या पदाड्यांना दुसरं बांधलंय, ते तिकडे जायचं, बंगल्यात नाही यायचं कोणी. आपण नुसतं म्हणायचं हे लय मोठा लय मोठा, आपल्याला घरात दारात सुद्धा एंट्री नाही त्याच्या. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हा आम्हाची हेळसांड करतो, मानसिकता आपली खच्चीकरण करतो, आपल्याला लाचार समजतो, आपल्याला दारिद्र्य समजतो, दरिद्री समजतो, दरिद्री समजतो. याचाच अर्थ आहे स्वाभिमानी म्हणायचं आणि गाव झाडा लावायचं. आमचे मोठमोठे लोक गरीबच आहे तर काय करतात, चला गाव झाडू, चला गाव झाडू, झाडलं ना गाव, झाला आमचा स्वाभिमान तयार. वा वा. म्हणजे स्वाभिमानी कशाला म्हणायचे हे सुद्धा ठेवायचं नाही. त्याच्या डोक्यात असं आहे की हा तालुका हा हुकुमशाही सारखा वागला पाहिजे, हा मतदारसंघ मी सांगेल तसा वागला पाहिजे. आणि तो काय सांगणार, काही सांगल पण तुमचं हित सांगणार नाही, आपलं हित बघणार नाही. काल भाषण केलं त्याने, मी आणलंय लिहून त्याचं भाषण. त्याच्यात म्हणला माझ्या लाडक्या बहिणींच्या मुलांच्या नोकरीसाठी मला परत निवडून द्या. भाडवे ह्या गावातले 3-4 काढले, 15 जण काढले चालले नोकरी होऊन तुझ्या त्या छुटुक मुटुक कारखान्यात नोकरीला घेतले तर. आणि आता आमच्या लाडक्या बहिणीच्या लेकरांच्या नोकऱ्यासाठी बरं पगार किती देतो? त्याच्यात काल भाषणात म्हणतो 25-30 हजार पगार त्यांना देण्यासाठी. अयो झाला कारखान्यावर कुणालाच 15,000च्या वर पगार द्यायना, 10,000 12,000. म्हणजे बनवा बनवी किती करायची हे बघितलं पाहिजे. आणि यांची बनवा बनवीवर आपली काही जनता भुललेली आहे. लोकांना विनाकारण वाटतं. मला काल एक जण म्हणला, अरे रोहित पवार आता पडणार आहे. एक जण म्हणतो, सुज्ञ माणूस म्हणतो की रोहित पवार आता पडणार आहे, पण आपल्याला परवडन का? म्हणलं काय झालं, नाही परवडायला काय झालं हे पडल्यावर? मग विकासाचं काय होईल, विकासाचं काय होईल म्हणलं. म्हणलं काय विकास तुझ्या घरी जन्मलाय काय? का रोहित पवार शिवाय जन्मणारच नाही. खोटं बोलायचं, लोकांना भुरळ पाडायची, लोकांच्या मध्ये वेगळं काहीतरी निर्माण करायचं. मोबाईलवर 500 कर्मचारी आहेत त्याचे, त्या कर्मचाऱ्याच्या हातून वेगवेगळ्या गोष्टी लिहून टाकायच्या मोबाईलवरती. आणि या गोष्टीतून लोकांना असं वाटतं की हेच खरं आहे का काय? आता मी सांगतोय तरी टीव्हीवरची बातमी आपल्याला खरं वाटत नाही. ती 500 कोटी रोहित पवारला मिळाली, टीव्हीवर बातमी होती, 2-4 चॅनलला होती, बघितली असेल बऱ्याच जणांनी, पण ती खरी वाटाना आपल्याला दिली असते का नसते. पण त्यांनी काही टाकलं त्या बाटग्याने की आपल्याला वाटतं खरं काय केलं काय. त्याला कारण आहे की त्याला आपण आपला म्हणून या ठिकाणी स्वीकारलो होतं, पण हे इतकं हरामी निघलं की ते आपलं राहिलंच नाही. खरं तर आपल्या बरोबर आहेत काही पवार, आहे का? ओरिजिनल पवार आपल्या बरोबर, 96 कोळी आपल्या बरोबर, ही लापाट पवार तिकडे जमा झालेत बघा. त्यामुळे हिताला एक लापाट तिकडे गेलं म्हणून काय झालं, आम्ही थोडं मोठं करायला मदत केलेली. पण ते म्हणलं ते राळेभात असते तर आम्ही पवार आहेत, तर तुझ्या पवाराचं काय करायचं मला? माझ्या शेजारी 2-3 पवार आहेत, एका बाजूला इकडे पार्टी पवार आहेत, एका बाजूला इकडे माझ्या शेजारचे सांगतो बरं, एका बाजूला इकडे घेसाडी पवार आहे, आणि तू त्याच्यातला एक आहे, दुसरा कोण आहे तुझे?
जी माणसं आपल्या मताशी एकमत असतील, आपल्याशी चांगलं वागत असतील, ते आपले सोयरे धायरे. हे बाकीचे सगळे माझे सोयरे धायरे, हे थोडे येत. म्हणजे वागायचं कळलं पाहिजे. आणि काही लोकांच्या हातात रोहित पवार कागद देतो लिहून की असं बोल रे, हे असं बोल रे, म्हणजे आमच्या पुढाऱ्यांच्या त्याच्यापाशी राहिलेल्या पुढाऱ्यांचं सुद्धा मानसिकता खच्चीकरण करायचं, त्याला सुद्धा लाचार बनवायचं, त्याला सुद्धा मी सांगेन तेच बोलायचं, अशा पद्धतीने वागणूक दिली जाते. आणि म्हणून त्याच्या बरोबर फिरत असले तरी त्याला मतं देतील ह्याची गॅरंटी नाही. तुम्हाला हे सांगतो, त्याला मतं देणार नाहीत लोक. आपले विनाकारण भेटत, मोठा आहे मोठा आहे, कशाचा मोठा आहे तो? मोठा आहे तर काय उठाच्या गांडीचा मुखा घेतो काय? कशाचा मोठा आहे तो? आपल्यासारखा आपण मोठा केला. महाराष्ट्रात कुत्र ओळखीत नव्हता, कर्जत जामखेडने त्याला मोठा केलेला आहे. आपण मोठा केला, आपण मत देऊन मोठा केला. आणि मग तुला लहान बी करायची ताकद आमच्यात आहे, तुमच्या सगळ्या जनतेत आहे. आणि आपण सगळ्यांनी या ताकदीचा वापर करायचा. 20 तारखेला दाखवून द्यायचे, तुला मोठं करता येतं तेवढंच लहान करता येत आहे. आणि हे लहान करण्याची ताकद तुम्ही दाखवायची. खरं तर मला आता शरदरावांनी मार्केट कमिटीच्या अध्यक्षांनी सांगितलं की इथं कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपबाजार समिती इथं तयार होते, म्हणजे गावाचा विकास होतोय. याला विकास म्हणते. काहीतरी वेगळं केलं, इथं निर्माण केलं, इथं चार शेतकरी धान्य घेऊन येते विकतील, तर इथल्याच व्यापाऱ्यांच्या कडून काहीतरी खरेदी करून जातील. शेतकऱ्याला भाडं कमी लागेल, जामखेडला जायला भाडं लागतंय ते इथंच वाचल, इथंच खरेदी होईल. आणि म्हणून इथं काहीतरी वेगळं निर्माण होईल आणि ती करण्याची ताकद आपल्या माणसात आहे, ते सामान्य माणसात आहे. ती सामान्य माणसाला ताकद द्यायचं काम राम शिंदे साहेबांनी शरद पवारला केलेलं आहे. आणि म्हणून त्याचं म्हणणं आहे की इथं बाजार समिती आता सुरू होते पुढच्या महिन्यात, आचारसंहितेमुळे गुंतलं. म्हणजे आपल्या हो आपल्या आपल्या गावचा विकास काय असेल तर त्याला काहीतरी निर्माण करणं आहे.
शासनाकडे प्रस्ताव आहे.
यांचा विकास म्हणजे फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये दाखवायचं, फक्त आणि फक्त. जामखेडला दवाखाना झाला म्हणला, तुमचं नशीब बरं आहे की हा दवाखाना खरं तर भाऊंच्या काळात पासून इथं दवाखाना आहे आणि तेव्हापासून भाऊने आग्रह धरायचा आणि इथं डॉक्टर असला पाहिजे. बाकी नाही तर सोनेगावला, सर सोनेगावला दवाखाना आहे, तेलंगशीला दवाखाना मोठा झाला, शिवरला दवाखाना मोठा झाला, 5-5, 6-6 कोटी रुपयाचे दवाखाने झाले, डॉक्टरच नाही तर.
काल फकराबादला आपण गेलो, टाळच उघडलेला नाही.
आता एक सोनेगावला शिंदे साहेबांनी दिलेला आहे, त्याला बी 2 जागेवर जावं लागतंय. आणि आम्ही आता फकराबादला काल गेलो, दवाखान्यात गुडघे आहेत, काल गवत उगले, दवाखान्याला कुलूप आहे.
कुलूपच उघडलेलं नाही.
दवाखान्यात नर्स आली, दवाखान्यात डॉक्टर आला, दवाखान्यात औषधं आली, तर आपल्या विकासाला उपयुक्त पडले.
नुसती इमारत बांधून काय होत नाही, त्या इमारतीत माणसं असली पाहिजेत, त्या माणसांनी लोकांची सेवा केली पाहिजे आणि त्या सेवेतून माणसाचा फायदा झाला पाहिजे, त्याला विकास म्हणतात. आणि हा विकास नाही, याच्याकडे तसला विकास नाही. विटावरच्या विटा दाखवतोय मांडलेल्या, खरं तर त्या विटा माणसाने आमच्या जामखेडच्या लेबरला काम मिळालं असतं तरी आमचा विकास झाला असता. ते सुद्धा बाहेरचे आणले ह्या वाडव्याने, आमच्या इथल्या कुणालाच काम दिलं नाही. कॉन्ट्रॅक्टर बाहेरचे, कामगार बाहेरचे, कामगार कॉन्ट्रॅक्टर असू द्या पण त्याला लागणाऱ्या विटा सुद्धा जामखेड तालुक्यातल्या नाही, सिमेंट सुद्धा नाही, वाळू सुद्धा आपली नाही. तिथल्या कुठल्या दुकानदाराकडून गजाचा तुकडा सुद्धा याने घेतला नाही आणि विकास केला. मग म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला आम्हाला बनवायचं काम गेल्या अनेक दिवसापासून होते. हा आपला भूमिपुत्र आहे. राम शिंदेच्या विरोधात मी उभा होतो. इलेक्शन असतं, प्रत्येक जण एकमेकाला सगळ्याला अपेक्षा असतात, मी होईल तू होईल, पण ते इलेक्शन झालं की तिथं सोडलं पाहिजे आणि म्हणून आम्ही सोडून दिले. तू भूमिपुत्र आहे, निदान उतणारा मातणारा नाही. हे भडवं इथं आणलं, हे सगळ्यालाच उतायला लागले. मागच्या वेळेस आम्ही प्रचार केला तर आम्हालाच उतले, जर नाही केलता मी केलता, गुंड म्हणतो. महेश कुठे गेला? गेला काय? महेश गुंड नाही. आणि परत काय म्हणू नको, भाऊ गुंड आहे तर हे गुंड आहे. भाऊला तिथं भाई म्हणते. भाई याचा अर्थ वेगळा आहे. भाई हा हिंदी शब्द आहे, जो आपली भावाप्रमाणे रक्षा करेन त्याला भाई म्हणतात, रक्षण करेन त्याला भाई म्हणतात. गुंड नाहीत म्हणतात. पुण्यामध्ये तर भाऊंना भाई म्हणतात, भाई आमचा भाई आहे. आणि भाई असल्याशिवाय गरीबाचं जीवन पुण्यामध्ये नाही, शहरामध्ये नाही, हे माहिती राहू द्या, लक्षात राहू द्या. तिथं स्वतःच्या जीवावर उदार राहून दुसऱ्याचं रक्षण करावं लागतं, त्या माणसाला भाई म्हणतात. आणि भाईचं काम आपल्या भागातला एक माणूस पुण्यासारख्या शहरात जाऊन, खरं तर पुण्यासारख्या शहरात आम्ही 3 मेळावे घेतले, तिन्ही मेळाव्याला 1-1 हजार 1.5-1.5 हजार माणसं होते. म्हणजे आपल्या भागातली 5-7 हजार 10 हजार माणसं पुण्यामध्ये पोट भरतायत. यांच्या कामाला येणं, त्यांच्यासाठी वादविवाद करण्याची तयारी ठेवणं, तो आपला सगळ्याचा खरा भाई असतो, तो आपला मदतगार असतो. आणि ग्रामीण भागातले हजारो लोक त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करणारा आपल्यातला माणूस तिथं असेल तर तो खरा आपला घरातला माणूस आहे, आपला रक्षण करतायत. या भाडव्यांनी सांगायचं हे गुंड आहेत, यांनी काय सांगायची गरज आहे? मागच्या इलेक्शनला तुझा प्रचार करीत होता, खरंच त्यावेळेस काय आम्ही धुतल्या तांदळासारखे झालतो का? आणि आता लगेच मातीत पडून खराब झालो. म्हणजे ज्याला त्याचा स्वार्थ आहे तो माणूस काय करेल याची गॅरंटी नाही. आपल्या भूमिपुत्राला लाचार करतो, आपल्या भूमिपुत्राला नालायक म्हणतो, जनतेला नालायक म्हणतो.
आणि परत म्हणतो स्वाभिमानी जनता माझ्या पाठीशी आहे. आणि स्वाभिमान कोणता यांचा? तर झाडाला लावू नये, लोकांच्या दारात जाऊन झाडा, झाला तुमचा स्वाभिमान. तुम्ही आमच्यासाठी काय करता, आमच्यासाठी काय केलं हे फार महत्वाचं आहे. या परिसरात आपण शेतकऱ्याची पोरं आहेत, जिथं होईल जिथं साईट असेल अशा प्रत्येक नदीच्या काठी बंधारा बांधलेला आहे, नदीवर बंधारा बांधलेला आहे राम शिंदे साहेबांनी. त्या पठ्ठ्यांनी एखादा बांधला का हो? म्हणला का बांधायचा? आणि नदी खोलीकरणचं नाटक केलं तरी मशिनरी तिकडून, नुसत्या मशिनरी तिकडून आणल्या तरी चालत. जे आता हे पेट्रोल पंपावाले जे त्यांचा प्रचार करतात त्यांना विचार, तुमच्या पंपावरून एखादा लिटर घेतलं का? कुमटकरांचा पंप आहे ना, ते त्यांचा प्रचार करीत होते परवा दिवशी भाषणात, म्हणले मी तुमचाच प्रचार करेन दादा असं म्हणले. तुमच्या पंपावरून एखादा लिटर रोहित पवारने घेतलं का विचारा त्यांना. या परिसरात नदी खोलीकरण करत असताना, म्हणजे या परिसरात काम करायचं असलं आणि खोलीकरणाचे त्याच्या अगोदर युक्त शिवाराचे बरेच काम झाले, खोटे बिल काढले त्यांनी, लय खोटे बिल काढले. आता त्यांनी जाहीर केलं की खोलीकरण नंतर इमारती अशा 4000 कोटीचं काम मी जामखेड तालुक्यात केले असं, म्हणजे मतदारसंघात केलं असं रोहित पवारांनी जाहीर केलं. आणि मतदारसंघातला एकही कॉन्ट्रॅक्टर नाही. याचा अर्थ असा की बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर नेमून 4000 कोटीचे ह्यांनी कामं केली, त्यातले 10% घेतले, म्हणजे 400 कोटी आपल्या जीवावर कमवले. आपल्या मतदारसंघात आला, आपण म्हणलं काम करीन, त्याला निवडून दिलं, काम आला नाही, आपल्या इथल्या कामातून 400 कोटी कमवून गेलाय. हे 400 कोटी माघारी घ्यायची वेळ आलेली आहे. पण पैसे वाटीत असला तर सोडू नका, उलट सांगा ह्या घरात दे, ह्या घरात दे, ह्या घरात दे, दे लवकर जेवढे द्यायचे तेवढे. पण मगाशी सांगितलंय मी, त्यांनी 5 दिले की म्हणायचं 25 राहिले, त्यांनी 10 दिले तर म्हणायचं 20 राहिले. आपला 30चा हिशोब आहे, 30,000 तुझ्याकडे आहेत म्हणायचं, आम्हाला देण्यासाठी दिलेले तर मोठ्या मालकाने दिले तर दे ना बाबा, त्याच्याकडून ते घेता आले तर पैसे घ्या, पण मतदान आपल्या भूमिपुत्राला द्या, आपल्यातल्या माणसाला द्या, आपल्या रक्ताच्या माणसाला द्या, ज्याचा हिताब कायमचं वागणं झालंय, ज्याचं बालपण हिथं गेलंय त्यांना द्या. आता कोणतरी म्हणायला लागले की तो बी भूमिपुत्र आहे, भूमिपुत्राला निदान कमीत कमी 2 पिढ्या इकडे जन्मावं लागतं, तिथं काम करावं लागतं, त्याचं बालपण इथं जावं लागतं. असलं काहीच नाही गेलं, ह्याचं बालपण गेलं इंग्रजी शाळेत.
जन्म झाला तिकडे दवाखान्यात आणि हिकाडा कसा भूमिपुत्र झाला? परंतु लोकांना बनवण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून रोहित पवाराच्या माध्यमातून होत आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एका विचाराने, एका दिलाने काम करायचं. आपल्यातले हेवे दावे सोडा. बऱ्याच माणसात गावगाव गेले की हेवे दावे, तो त्या पार्टीचा आहे म्हणून मी ह्या पार्टीचा आहे. अरे पार्टी राहून दे रे भाऊ, ग्रामपंचायत आल्यावर परत पार्टी कर. ग्रामपंचायतच्या इलेक्शनला भाऊ भावाच्या विरोधात आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी सर्वे झालता तर 400 लोक निघले होते की जे माय लेकरं एकमेकाच्या विरोधात आहेत. 400. ते ग्रामपंचायत आहे होते त्यावेळेस काय असेल ते. पण तो आता काय पार्टी फिरतीचा विचार करू नका. आता एकच विचार, आमचा भूमिपुत्र, आमच्यातला भूमिपुत्र. मी रामायणातले उदाहरणं सांगत असतो. श्रीरामाने लंका जिंकली, रावणाला मारलं. महाराज लोक सांगतात, आता ते खरं आहे का खोटं जाऊ द्या, पण आपण रामाला मानणारी माणसं आहेत. तिथं 80 कोटी घरं सोन्याची होती. माझ्यासारखा जर गेला असता मी म्हणलो असतो इथंच राहतो, आता तिकडे कशाला जायचं म्हणलं, तिकडे झोपड्या आणि हे आणि ते. परंतु ते सगळं राज्य त्यांनी बिभीषणाला दिलं आणि परत आपल्या राज्यात माघारी आले. या भाडव्यांनी बी आता आमचं राज्य आमच्या स्वाधीन करावं आणि माघारी जावा. कशाला उभं राहिला कुणाच्या? जर थोडा धार्मिक असेल, थोडा वाचत असेल, लिहित असेल तर बाबा आमचं राज्य आम्हाला दे, माघारी जा, तुझा आम्ही सत्कार करून माघारी लावू. तर ते तसं जाणार नाही. त्याने 10,000 डिपॉझिट भरलेलं आहे, आपल्याला ती जप्त करायचे. त्याचा ते जप्त झाल्याशिवाय ते जाणार नाही बाबा. आणि म्हणून तो लाखांनी मोजितो म्हणतो, तुमचं लाख मोलाचं मत आणि लाखांनी मला द्यायचं. आमचं लाख मोलाचं मत आहे आणि तुझ्यासारख्या नालायकाला आता देऊन वाया घालणार नाही, तेवढा निश्चित आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी राम शिंदे साहेबाच्या पाठीशी उभा राहू, आपला भूमिपुत्र म्हणून उभा राहू आणि सगळ्याला सांगायचं, गड्यांनो आपण आता आपण एक आहेत. गड्यांनो आता जर सांगितलं नाही तर परत काय खरं नाही. परत हा माणूस आहे ना, कर्दळीचे बोंड जसे उपटून फेकते तसं आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला उपटून फेकल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चित आहे. आणि म्हणून त्याला आता आपल्याला उपटून फेकायची वेळ आलेली. आपल्यातल्या काही तरुणांना बळच जवळ धरतोय. तरुणांना असं वाटत असतं की चला यार आपल्याला विचारतोय हे काय काय ना, त्याला माहितीच नाही किती गाठ्याच आहे ती. आणि म्हणून हा शेर उठतो, हे शेरासारखे बघा, शेर उततो शरीराला माणसाच्या, तसा हेच आपल्या सगळ्याला उतणार आहे. आणि म्हणून याची एकदाची होळी केली पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी कमळाच्या चिन्हापुढील बटन दाबायचे, आपल्या सगळ्या सोयऱ्याला, नातेवाईकाला, सगळ्याला सांगायचे. आता 4 दिवस राहिलेले आहेत, हे 4 दिवस फार महत्वाचे आहेत. बोकडाच्या पार्ट्या करीन, पैसे वाटीन. आता पायाखालची वाळू सरकले की फुकटचं द्यायला काय लागतं त्याला, त्याच्यात थोडं तरी व्यापारी येतील, सगळं द्यायचं नाही, पण ते जे देईल ते देत असताना लक्ष ठेवा आणि फक्त आणि फक्त आपल्या जमिनीच्या या पुत्राला, भूमिपुत्राला मत द्या. राम शिंदे साहेबांना मत द्या ही विनंती करतो. परत एक दिवस आपल्याकडे सभा घेऊ, त्यावेळेस आणखी काय बोलू. आपण एवढ्या उन्हाचं आणि सकाळ सकाळी येऊन थांबलात त्याबद्दल आपल्या सगळ्याचे आभार.